वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याच्या विरोधात पुन्हा तिघांचे उपोषण. गांधी जयंतीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या विषयांवर चौघांचे उपोषण. वन विभागाचा भ्रष्टाचाराचा कळस, सोबत शेतकरी मजुरांच्या मेहनतीची रक्कम थकवली. माहूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्या नियमबाह्य कामाच्या चर्चेला वनमित्र बंडू राठोड यांनी उपोषणास बसण्याचा इशारा देऊन वाचा फोडल्याने प्रचंड खळबळ उडाली असून तुळशी येथील राजे अनंतराव देशमुख यांनीही दिनांक 12 रोजी अर्ज दिला. सोबतच रुपला नाईक तांडा येथील विजय आनंदराव राठोड यांचेसह जुनापाणी येथील कैलास राजाराम चव्हाण यांनीही 12 रोजी अर्ज देऊन त्यांची देयके न दिल्यास 1/10/2025 रोजी उपोषणास बसण्याबाबतचे निवेदन दिल्याने महात्मा गांधी जयंतीपूर्वी वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्या नियमबाह्य कारभाराची व्याप्ती प्रचंड मोठी असल्याने वरिष्ठ चौकशी करून अन्यायग्रस्तांना न्याय देतील का, अशी चर्चा माहूर तालुक्यात सुरू झाली आहे. माहूर वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाला लागून वन उद्यान गार्डनचे काम सुरू असून या कामातही प्रचंड अनियमितता होत आहे. कोट्यावधी रुपयांच्या या उद्यानासाठी संरक्षक भिंत बांधण्याऐवजी तार कंपाऊंड केले असून ते पण निकृष्ट दर्जाचे झाल्याच्या तक्रारी झाल्या होत्या, परंतु याचीही चौकशी केली नाही. आता मात्र त्यांच्या कारभाराचे बिंग मोठ्या प्रमाणात फुटल्याने चौघांनी एकाच दिवशी वेगवेगळ्या विषयावर उपोषणाचे हत्यार उपसल्याने वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्या भ्रष्टाचाराच्या कथा गल्लीबोळात सुरू झाल्या असून दिनांक 1/10/2025 पर्यंत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, तहसीलदार अभिजित जगताप, पोलीस निरीक्षक गणेश कराड यांचे वन विभागाचे वरिष्ठ या प्रकरणी चौकशी करून अर्जदारांना त्यांच्या रकमा द्यावयास लावतील का, याकडे नांदेड जिल्ह्यासह माहूर तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
आज रोजी 7 सप्टेंबर 2025 प्लांटेशन लावत असताना मी स्वतः जाय मोक्यावर जाऊन मशीनने काम करत आहे आणि खड्डे न करता झाडे लावण्यात आली आणि ते झाडे संपूर्ण वाळून गेली आहे. सदर प्लांटेशनचं उच्चस्तरीय चौकशी करून दोषी अधिकारी रोहित जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा अमर उपोषण करण्यात येईल. सदर असेच रोहित जाधव यांच्या कार्यकाळामध्ये 3 वर्षापासून रोहित जाधव यांनी कामे करीत आहे. फक्त देखावा करणे, फोटो काढणे आणि बिले काढणे, बाकी त्यानं फक्त गार्डन असेल, बिल्डिंगचं काम असेल, क्वार्टरचं काम असेल, या कामातच त्याने व्यस्त आहे. बाकी राऊंडमध्ये काय चालू आहे, कसे आहे, काय नाही, याला काही सोक्ष मोक्ष बघत नसताना फक्त आदेश खालच्या कर्मचाऱ्याला देतात आणि खालचे कर्मचारी वरिष्ठाचा आदेश मानून ते बिचारे धावपळ जंगलानं रानामाळानं फिरतात. आणि अशा अधिकाऱ्यांवर कोणाचा अभय आहे, अधिकाऱ्याचा की पुढाऱ्याचा, हे चौकशी करून 7 दिवसामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा, नाहीतर 8व्या दिवशी अमर उपोषणला बसणार आहे.
बंद करून.
बरोबर છે?
कर ना बंद.
बरोबर છે ને? हा तो बोलून.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.